बाई या आरवला कधीच पाठवलं दीदीला शोधायला, तोही कुठं जाऊन बसला काय माहिती, काय तपासच लागणार त्याचा पण कधीच गेलाय. आता हे फिंदाडे कुठं जाऊन बसलं काय माहिती.
दिदे, ए दिदे, दिदे, कुठं आहे का तू? तिकडे मम्मी काय करू राहिली? काय ग मम्मी, काय करू राहिली?
अरे अरे भेटली का दीदी?
नाही भेटली.
नाही भेटली बाई. आता या फिंदाड्याला कुठं शोधावा? हा पाय दुखायला लागले मामाले तर.
मम्मी मी लय शोधलं, ती सापडलीच नाही.
तू कुठे कुठे गेला होता शोधायला तिला?
मी मनस्वीच्या घरी गेलो होतो, शर्वरीच्या घरी गेलो होतो, सिमरनच्या घरी गेलो होतो, पण तिकडे नाही दिसली ती मला.
हा तिकडे नव्हती का?
नव्हती.
बाई अर्पिता कुठे गेली आता रुसून? अरे आता कुठं शोधायचं? एक तर पप्पा आहे ना कंपनीमध्ये गेले का आम्हाला. हा पप्पा आले ना तर आपल्या दोघांचं चांगलं बेत पाहतील, ती जर घरात नसल्यावर. तुला मी सांगत होते ना तिच्या नादी नको लागू, तिच्या संग उस्त्या नको घेऊ. हा तुमच्या दोघांच्या मारामारीमध्ये आता झालं का? गेले ना रुसून पोर.
अगं मम्मी, दीदीन माझी मारामारी चालू होती, तू का बरं मध्ये पडले मग?
मी 100 वेळा म्हटले असून दोघायला गप्प बसा गप्प बसा, तुम्ही ऐकते नाही. मा डोकं आहे ना पार असं बनबन करून द्या त्या डोक्यामध्ये मावाल्या. हा मला आला राग आणि मारलं तिला जास्त म्या.
मम्मी तू मारलंय ना, आता तू शोधित बस. पप्पा आले ना कामावरून, मग तो चांगलंच भेट पाहिन.
तुम्ही भानगडी करायची आणि मी निस्तरायची आता. हा चला आता आपण दोघं जाऊन शोधू तिला. या साईडला पाहून आला का तू?
हा.
चल मग या साईडला जाऊ आता आपण. चल.
लयच पाऊस झाला येड्यावानी, सगळं गाळ आणि चिखल येड्यावानी झालाय. अरे बापरे, साक्याच्या तर वावरात सगळं पाणी, वावर उपाळलंय, अवघड आहे. आईला काय पाणी पाऊस झालाय. अय पोर कोण आहे इथं, काय झोपली? चल इथं आजूबाजूला कोण नाही. हे फिंदाड कोणाच्या इथलं काय माहिती, मोठ्या जंगलात निवांत झोपलंय. हय पुरी, हय, काय ग? काय नाव आहे तुझं?
कोण आहे?
तुझं नाव काय?
माझं नाव अर्पिता.
हा, आणि इथं काय करू राहिली जंगलात?
मी इथं झोपले होते.
झोपली होती एवढ्या जंगलात? इथं वाघ बिग राहत आहे, गेल ना खाऊन तुला. कुठे आहे तो बाप्पा, कुठे आहे तो मम्मी, कुठे?
घरी येते.
घरी आहे का?
ओ काका, इथं खरंच वाघ राहता का?
मग काय मी खोटं बोलून राहिलो काय? हा, हे आमचं वावर आहे बाई, दिवसा यायला भीती वाटत. हे उगाच पाणी पाऊस झालाय म्हणून पाहायला आलतो किती पाऊस झालाय.
हो का?
लवकर घरी जाय बरं का, इथं थांबू नको बरं का.
बरं.
काय आरो माय लय पाय दुखायला लागले गाड्यानो. दीदीचं काय तपासच लागाना, अगं गाव पायाखाली घातलं मी. कुठे गेली असून बरं ती?
मम्मी मला भूक लागली, पाय पण दुखू राहिले, तू सापडत बस, मी चाललो घरी.
ए चाल ना या इडं पाहू फक्त आता पुढं जाऊन थोडंसं, मग नाही सापडली तर मग पप्पाला सांगू फोन करून.
मम्मी तवाय.
तीच आहे का?
हा.
हा तीच आहे, तीच आहे. चाल बरं तिच्याकडे पहिलं.
दीदी, अय दीदी,
झाली का झोप? अरे आपण अगं गाव पायाखाली घातलं आणि फिंदाडे इडे येऊन बसले. हा
इकडं वाघाची पण भीती आहे, तिकडं पिंजरा लावला होता, पिंजऱ्यात बिबट्या पकडला होता.
हा का?
हा.
काय पुरी, तुला आकलीचं भान आहे का?
काय तुला माझी गरज नाही ना आता? मग मी आले बाहेर, कशाला मला शोधत आली तू?
अगं तुम्हीच मारामारी करा दोघं आणि मला नाही सरायला लावा.
तो पोराला सांभाळ जाय रे, निघा, तुम्हाला काही गरज नाही माझी, निघा तुम्ही.
तू आता गपगुमान घरी निघते का नाही?
मी नाही येणार. तू कशाला आमच्या दोघांची लढाई मध्ये पडती? आता पप्पा आल्यावर मी घरी येईल, अशी नाही येणार.
तू दारात बसून राह, पण इडं नको बसू, इडं वाघाची ब्याव आहे.
जाऊ दे, असू दे, मी इथंच बसणार आहे.
तू खाली उतरते का नाही?
नाही.
अरे त्या तिकडं काठी आण रे, चांगली दुपटी दुपटीत घरी नेईन तुला मी आता. तुला माहिती का अख्खा गावाला पायाखाली घातलाय. हा जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटावं तुला. अगं अर्पिता, आनंद पाण्याची मी तुला सकाळची शोधू राहिले, ते पोर अख्ख्या मैत्रिणी का जाऊन आले तावाल्या. हा काय वाटत का नाही तुला? मनस्वी का जाऊन आलं, शर्वरी का जाऊन आलं, अजून कोणाकडे गेला होता भाऊ?
सिन्नर.
सिमरन का जाऊन आलं, त्याला नावही घ्यायला येत नाही त्या मैत्रिणीचं, तिच्या घरी जाऊन आलाय तो.
तुला माझी गरज नाही राहिली ना आता? वाघ इथं आला तरी चालेल, त्याने मला खाल्लं तरी चालेल, आता तुझं आहे घरी.
तू खाली उतरते का गपगुमान?
नाही उतरणार.
अगं चाल ना, भूक लागली आम्हाला दोघायला. तुला भूक नाही लागली का सकाळची?
नाही लागली तर तू जाऊन खा.
चल ना माझी लाडकी ना तू, चाल चाल तो पाया पडते, चाल चाल.
तुझी लाडकी बिडकी नाही मी.
एवढ्यांदा कर माफ, मी परत तुमच्या भांडणामध्येच नाही पडणार ना, त्याला मारणार ना तुला मारणार.
हा.
चल आता खाली उतर बाई,
मी नाही येणार.
चल ना, चल ना, तो पाया पडते ना आता, चल ना खाली उतर, चल शानी ना माझी बाई, उतर उतर.
नाही ना, मला नाही यायचं जाय.
दीदी खाली उतर, घरी चल, नाही ते इकडं बिबट्या यायचा, धरून न्यायचं तुला. आणि तिकडं काल ना बिबट्या धरला होता पिंजरा लावून, माहिती का तुला? आणि तुला जर का त्या बिबट्याने खाल्लं मग मला बहीण कुठून येईन?
आजपासून तू माझा भाऊ नाही, मी तुझी बहीण नाही.
चाल ना माझी आई, पाया पडते ना तवाल्या. अरे सांग ना तो भाषेत.
मी तुझं नाव पण नाही घेणार आणि तुझ्या हातातला मोल आहे ना तो पण नाही हिसकणार.
अगं बाई आता चाल ना घरी. एक तर ते पप्पा आले ना कंपनीमधून तर त्याला बतकीन आणि मलाही बतकीन. तू चल बरं घरी. ते पोर किती गाय वाया करून राहिले, काय वाटू दे ना.
एवढ्यांदी येते मी, पण परत जर माझ्याशी भांडले ना मग मी अशा ठिकाणी निघून जाईल ना का परत तुम्हाला भेटणारच नाही कधी.
नाही भांडणार आम्ही, चल. हा चल आता, चला. अरे आता भांडू नको बरं का दीदी बरोबर. हा आता मारामारी करू नका आणि गप्प बसा. पप्पाला काही सांगू नका, नाही तर पप्पा मागा ना घाली. कळालं का?
हा.